ही मांजर यायला काय नाही करणार.
ठेव, काय करते बघू.
मारला आणि फटकन.
मी बघते रागाशी.
मिनी ओ mini. One versus three, एक प्रो प्लेअर, बाकी तीन नूब.
हा मग.
बिर्याणी चिकन आहे आणि चपाती आहे. आई जाम दिवसानंतर ब्लॉग चालू आहे घरात. ब्लॉग असेच व्हिडिओ काढतो, बघू टाकलं तर टाकेन, नाही तर नाही टाकणार.
गर्दीने घेतलीस ना?
नाही करते तर आईला ठेवलं.
हां.
जरा फटाक्याच्या एक फटाक्याच्याच दिवशी वाटतं मला बरा नाही वाटत झाला रात्रीपासनं, म्हणजे एक दोन दिवस बरा नव्हता. काल संध्याकाळपासून जरा बरं वाटलंय आणि आपण संध्याकाळी जरा बाहेर चाललोय, सांगतो तुम्हाला लवकरच. पॅकिंग वगैरे झाली नाही सध्या तरी, इस्त्रीवाले बंद आहेत दुकान. कडक बिर्याणी चपाती आणि मी मिक्स खातो काय, अशी जाम लोकं असतात ती मिक्स खातात माझ्यासारखी. आई मोबाईलवर आहे फुल दिवस, बाबा लग्नाला गेलेत आणि ए सी आमची चोवीस तास चालू असते. गरमच एवढा होतो काय करणार. तर ज्यांच्या ज्यांच्या घरी ए सी आहे त्यावेळी जरा कमेंटमध्ये सांगा तुम्हाला बिल किती येते घरातला. <laughs> आई आपल्याला, आई जरा हेडफोन काढ ना, आपल्याला घराचा बिल किती येते?
हां बोल. हां, दोन्ही ठिकाणचे पंचवीस हजार रुपये भरलं तीन महिन्याने बिल.
पंचवीस हजार तीस हजार असं घरातला बिल येते, पंचवीस तीस हजार.
मग
म्हणजे अर्धी तर आमची भाकर त्याच्यातच चालले बिलमध्ये. आता काय आमचा जरा विषय निघलेला <laughs> शॉपिंगचा.
जुरिया, जुरियाला,
शॉपिंगला कुठं जाते आई तू? झुरिया. कुठं जाते?
जुरियाला,
झुडिओ नाही, झुरिया. पहिला तर काहीतरी भलताच बोललेली.
जुरियाच,
झुडिया, झुडिओ बोल, झुडिओ, झुडिओ झेड.
झुरिया झुरिया. कपडे घ्यायला चला झुरियाला.
जुरियाला,
झुडिओ नाही, झुडिओ कॅन्सल. झुडिया नाव, झुडिओ नाव कट करा, झुरिया टाका, झुरिया.
जुरिया.
सो आपले एक टाइम वाजलेला आहे साडेआठ. बॅग पॅकिंग माझी झालेली आहे. नीट लागली का?
गपचूप खाशील तर
एकदा ब्लॉगमध्ये बोल.
लात घाली.
लात घालेल मम्मी उद्या संकष्टी आहे एकतर, आणि आम्ही चाललो हल्दीला भाई. तर सांगतो अक्षय दादाच्या अक्षय दादाच्या बहिणीची हळद आहे स्पेशल. आणि इकडनं आता मी, ज्ञानू आणि जोशी आम्ही तिघं निघतोय आणि बाकी दोघं गेलेत आपले पुढं, सोम्या आणि अक्षय. बस आता रात्रीची गाडी आहे त्या दिवशी सरकार बघू आली बसून आहे का झोपून आहे, कारण की मागच्या वेळी येताना झोपून आलेलो आम्ही. आता मला काही माहिती नाही भाई हळद आहे आणि हळदीला आता कोण व्हेज खाईल, बट खायला लागेल, मजबुरी आहे, संकष्टी आहे. काय बोलता?
जेवला नाही बाबी नाही येणार.
ओहो बाय बाय.
काय भाभी येते तेव्हा अशी ना जेवत नाही.
नको जेवण नको, वापस रात्री पचणार नाही वगैरे ते, आणि त्याच्या खाली फुकट. चला निघू का? कुठं चाललाय? Bye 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 bye. संडेला लगेच येतो घरी. ओके.
चला भाई, साडे नऊ वाजता आम्ही रिक्षात बसलोय. आपले जरा शेट लेट आहेत. या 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 शेट या, आरामात आरामात शेट, आरामात या, लवकर या.
लवकर यायचं ना रे, गाडीचा टाइम झालाय.
चलो भाई चलो, आराम से चलो हा भाई. भाई साडे नऊ वाजले, नशीब आले आल्या भेटले आपल्याला बस.
ला पाणी का बटे ला ठंडा पानी.
फुल एसी बस है भाई, नो टेंशन. क्या नाम है तेरा? नाम क्या आपका?
सचिन.
सचिन तेंदुलकर.
हाँ.
टी शर्ट भी वैसा ही पहना है रे. नशीब भाई लेट नाही झालो, रिक्षामधनं उतरलो आणि बस आली.
या दोन.
या दोन आणि खालची एक का? आपला चार्जरचा आहे का लावायचा? आहे ना, चला.
पुढे नाही.
हा
पुढे नाही.
पुढं आम्ही फोन करून आधीच तुम्हाला पुढे सांगितलेलं.
ओके, बरोबर आहे, पुढे नाही ना.
हॅलो, अरे मागाव दिली आणि
एकदा सोमनाथ दे ना बोलायला, पुढं नाही ना सीट.
त्या गाडी गाडी.
जागा.
भाई भाई दहा वाजलेले आहेत पद्धतशीर. आमच्या बॅगी बघा, चपला बिपला इकडे ठेवलेत. आणि हे भाई फुल एसीची हवा आहे धुरकूस, फुल थंड हवा आहे.
बाहुबली दाखव,
पण ते जर बंद राहून तर आता थंडी वाजायला लागले. आपलं चार्जिंग पॉईंट वगैरे आहे, नो टेन्शन आहे.
बाहुबली दाखव.
आणि यो बोलते पावभाजी दाखवतो बघा तुम्ही, दोघं फुल रेमटवत आहेत पावभाजी.
घरी जेवणच देत नाही, बोलतात चल चल लवकर, गाडी लेट झाली. ते येताच गाडी आले डायरेक्ट.
पावभाजी एन्जॉय करा ब्रो. तोपर्यंत आपण काय करूया, आपण आरामात झोप तर येणार नाही, हेडफोन टाकायचा आपला, थोडाफार काम करत बसायचा. आता यो ब्लॉग उद्यापर्यंत कसा तरी ॲडजस्ट करतो मी दुपारभर थोडाफार. आणि मग उद्या हल्दीचा ब्लॉग वेगळा बनवायचा आहे. सोमनाथ सोमनाथ नाही सॉरी अक्षयच्या बहिणीची हलद आहे, तर थोडासा गावाकडची हलद आणि लग्न वेगळं आहे. काय नानू,
बोल सोमनाथच्या काकाची पण बहीण.
सोमनाथच्या काकाची बहीण हा तेच, आणि अक्षयची सक्की बहीण.
मग ते तू बोला सोमनाथ नाही अक्षय, हा असं.
मग काय बोलतो जोशी, हल्दीला म्हणजे काय त्यांची हलद कशी वेगळी असते काय? अरे काय बोल तरी.
त्यांच्या वेगळा एक्सपिरियन्स घ्यायचा पाहिजे.
हा म्हणजे कसा वेगळा एक्सपिरियन्स, त्यांची हालत वेगळी, लग्न वेगळा. तर आपण तर कधी अटेंड नाही केला, तर करू अटेंड. आणि
जेवणची टेस्ट पण वेगळी, जेवायचा वेगळा असतो.
अरे विसरू नको बाला, उद्या संकष्टी आहे, तू खाशील तो?
ना तेच म्हणजे उद्या खायचं नाही, उपास आहे मित्र एक टाइम.
हा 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 बोलतोय रे भाई, यो खाणार आहे, रेमटवणार, मटन रेमटवणार आहेत. पण आपण बघू, आपल्याला परवाचा दिवस आहे तर तेव्हा खाऊ लग्नाच्या दिवशी.
हम्म.
बाकी कसा काय बघू आता प्रवासात काय मजा बिजा काय नाही, गपचूप आराम. तर सोबत राहा आणि बघू कसा काय आता एन्जॉय करू. And yes let's go.
काही झोप काढून झालेली आमची. कसं वाटतं तुला? तू तर अजून झोपलाय एकदम भाई. जे साडेबारा एकला झोपलो ते झोपलो भाई डायरेक्ट. वॉच तर चार्जिंग गेली, जोशी पण झोपलाय डायरेक्ट. आता गेलो भेटू. जाम झोपलो, अजून झोप आले.
ए काय सांगू राणी मला गाव सुटना. कसा आहे भाई?
काय म्हणतो, एक नंबर.
Good morning, good morning. चलो चलो. बाकी तो, तो कुठे आहे दाद्या?
दुकान दुकानावर गेला.
झोपलाय का दुकानावर आहे? बघा काय सोन्यासारखा गाव सोम्याचा. आलो आम्ही, मस्त फ्रेश झालो. आता हे बघा, टॉवेल बिवेल घेऊन, ब्रश बिश घेऊन आपले फंटर निघालेले आहेत नदीवर आंघोळ करायला सकाळी सकाळी सात वाजता. पण आपल्यासाठी आंघोळ नव्हती केलेली. आता नदीवर चाललोय मस्त की आंघोळ करायला. बाबाला बघा कुठं निघाले रे सकाळी सकाळी, कुठं निघाले? ज्ञानूला सांगून तर सगळा कुठं कसा कोण कुठं राहतोय.
नवीन आहे का?
अरे तू कुठं आलाय रे इकडे? पहिल्यांदा आलाय.
तुला पण
तो हा मंडळ आहे इथे.
इथे झोपतो भाई, इथं झोपायला.
इथे झोपतो गावठी शेण आईकडे दाखव.
दादा म्हणजे नवीन कसं काय, आई फुल शेण थापते. चला भाई, थांब आता कोण कोण येतोय आता बघू.
हो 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 दोन पुढे दादावाले खाले त्याच्यात बुडून नदीमध्ये मध्ये गेलो, पार्ले बिस्किट घेतले, ते तिथेच बुडून खात होतो माझ्या घरी माशांना पकडले खायला.
आणि आणि भाई ही नदी आलेली आहे ही बघा, जस्ट घराच्या एक मिनिटावर आहे, एक मिनिटावर पद्धतशीर मध्ये. आणि भाई मजा आहे, मजा आहे रे, काय पण बोला भाई, गावाकडे लय मजा.
त्यांचीच आहे.
ए ए सोमना. पद्धतशीर आहे गाईस, बघा शकता तुम्ही.
कमी आहे ना?
कालच्या एवढंच आहे, कालच्या एवढंच आहे.
खोल आहे का? किती खोल आहे?
कमी झालं, कमी झालं पाणी.
खोल आहे का?
अरे तरी पण एवढं आहे
कमी आहे
हा
माझ्या हाईटपेक्षा जास्त
रे.
थोडं कमी आहे.
ठीक आहे, तू आहे ना दादा?
माझ्या हाईट हा बैल आडवा आडवा येतोय प्रत्येक वेळी.
आणि मग आम्ही
बैल आडवा येतोय.
चला काहीच पोहून झालाय फुल, सगळी गेलेले आहेत पुढं. आणि एक नंबर फुल एकदम फ्रेश फ्रेश. काय बोलतो दादा? झेंडे काय बोलतच नाही, चाललंय पुढं पुढं. पण खरंच भाई एकदम फ्रेश, शॅम्पू बिम्पो साबण बिबन लावून एकदम आंघोळ केली,
मजा आहे ना तुझे?
कडक कडक. जा गाईस आंबा खायला.
झेंडे जरा पद्धत बदला हो, गपचूप गपचूप खाय.
ठीक आहे संपला.
अरे दोघात तो कर ना, आता मोठा आहे तू, ज्याला देतोय ना तू दोघात कर ना.
दे ना अनुला.
त्याला तर दे.
मी पण सोडत नाही.
दोन दोघं पण सोडू नका. बघू चला कोण कमी आलाय तो.
बाबा माझ्याकडे वाटतं.
भाई आलेला आहे हो मी आपला.
कसं आहे?
एक नंबर एक नंबर. कसा आहे तू? कसं आहे? साया कधी येतोय?
बरं आहे बाबा. साया आहे ना, येतोय आता तिकडे तिकडेच आहे.
येतोय ना साया मेन आहे भाई.
हा, काय बोलतो भाई?
हे बॉडी बनली, जिम लावले.
बघा गाईस हाताजवळ आंबा आहे, किती आंबे आहेत बघा. हे सगळे आपल्या संकेत दादाचे आहेत. काय बोलतो दादा? निवांत, एकदम निवांत आहे बघा. आणि इकडे मस्त चटई बिटई टाकलेले, तिकडे आराम करायचा.
धर ना दोन आण.
बाकी पोरं बाहेर गेले काय कामाला तर ते पण येतील सगळीकडे झोपायला. काय विचारतोय रे काय पण.
चालेल. हॅलो
बाकी सगळे तिकडे बसलेत गाईस. आपण डायरेक्ट अचानक फोर व्हीलर मध्ये दादाच्या फोर
आणि हा चाय पाणी पशी आणि पुढं रामपुराच्या इथं बघ, लक्ष ठेव.
जाम झोप आलोय मी, झोपत झोपत आलोय फोर व्हीलर मध्ये.
हा
असंच फिरतोय जरा, एक काम होता तिथे. झोप नव्हती लागत, नुसतं गरम गरम होते गाडीमध्ये, तरी थंडी हवा लागते.
चालेल, ठेव काय आणि ये लगेच हळूहळू ये.
बरं आहे. मी आहे विक्यात आहे. आणि भाई आता फोर व्हीलरची ड्रायव्हिंग बघा, आता तरी ठीक आहे, दुसऱ्याकडे नाही तर फोर व्हीलर नाही, जेट चालवतोय जेट, सपा सब गाडी फिरवतो डायरेक्ट.
चालेल मग. हॅलो हा चालेल मग.
आलाय कधी? सकाळी आलाय.
बाकी
येणार कधी भाई?
बाकी तुमच्या येतोय बा, आता घरीच चाललोय.
काय बोलतो?
मग पण खालीच थांबलाय, त्याला घेऊन येतोय वरती.
मग त्याला घे नी ये.
मला बोलला पोहायला गेलाय तुम्ही.
नाही निघालो, येतोय तू.
निघालोय आता, जाणार आहे.
हा मी येतो डायरेक्ट तिकडे.
बरं लगेच ये मग.
डायरेक्ट आहे, डायरेक्ट डायरेक्ट आहे.
हा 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 येतो, चल.
फोन करायला लावू नको.
हा चलो आता जरा रेसिंग दाखव फाटकेशी.
या रस्त्याला कुठे?
ह्या नाही वर आपल्या रोड खाली, आपल्या रोड
हा यार सर वरती गेल्यावर व्हिडिओ काढू आपण. साया भेटला म्हणजे तिथं जाताना. आता तो आला ना वस्तीला, येईल ना?
आता येईल ना संध्याकाळी येईल. हा
हा संध्याकाळी सगळी पोरं. चलो काय रेसिंग चालू आहे आता, फक्त तुम्ही एन्जॉय करा. <laughs> आता एन्जॉय. हा ठीक आहे बघ. <laughs> पकडून बसलाय, मी पण पकडून बसतो इकडे. अभि चालू धूम.
संकेत रेसिंग मध्ये फास्ट करताय आपल्याला.
ये जो मारी टोपी.
हळू नाही,
काय झालं?
हळू बोललोय ना. रेसिंग मध्ये आपण जरा फास्ट दाखवू. थांब ना, तुझ्यावर कॉन्फिडन्स आहे, पुढच्यावर कॉन्फिडन्स नाही ना आपला.
चला तर गाईस इकडे बघा आपला हेअर हेअर कटर दाद्या रेडी आहे केस कापायला.
ए बाबा काय चाललंय तुझं?
आणि ब्लॉग आपण इकडेच एंड करूया गाईस.
हल्दीचा ब्लॉग दुसरा येईल. हल्दीचा ब्लॉग दुसरा येणार आहे. हा ब्लॉग तिकडे एंड करूया. चला, ब्लेक शोर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बोला, bye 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 बोल.
Tata. हात आतमध्ये.
बाय बोल, बाय बोल, लाजू नको.
अरे बाय बोल ना.
हाय बोल हाय.
बाय बोल, बाय. ब्लॉग एंड कर.
हा, हात काढ, हात काढ.
बाय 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 बोला. लाईक करा, लाईक करा.
बाय, लाईक करो, शेअर करो, फॉलो करो. जय हिंद, जय महाराष्ट्र.